राज्यात 1 मार्चपासून राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक नाशिक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे. परीक्षेच्या पहिल्याच दिवशी अवघ्या 10 मिनिटातच पेपर फुटल्याची घटना घडली आहे. हा धक्कादायक प्रकार यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी इथं घडलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी इथं दहावीची प्रश्नपत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. गटशिक्षण अधिकाऱ्यांकडून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी मराठी विषयाची प्रश्नपत्रिका व्हॉट्सॲपवर व्हायरल झाल्याचं समोर आलेलं आहे. बोर्डाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या मराठी विषयाचा पहिलाच पेपर यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी येथील श्री शिवछत्रपती विद्यालयाच्या केंद्रावर अवघ्या 10 मिनिटातच फुटला. याची माहिती मिळताच भरारी पथकानं केंद्र गाठून उपस्थितांची जबाब घेतलेला आहे. त्यानंतर पांढरकवडा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. दहावीची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी ह्या दृष्टीनं विविध पथकं गठीत केले होते. त्याचप्रमाणे पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तरीसुद्धा पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी येथील श्री छत्रपती विद्यालयाच्या केंद्रावर अवघ्या 10 मिनिटात पेपर सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याची घटना घडली आहे. याची माहिती मिळताच पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी विकास मुळे यांनी 5 कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन परीक्षा केंद्र गाठलं. केंद्रावरील शालेय कर्मचारी, लिपिक, चपराशी आदींचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. राज्यात 5086 केंद्रांवर दहावीची परीक्षा पार पडत आहे. परीक्षेदरम्यान गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. यंदा तब्बल 16 लाख विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत. परीक्षेदरम्यान गैरप्रकार करताना आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई होईल.